हाय म्हणा, नमस्कार. कसे सगळे? बरे का? दीपाली या चॅनल तुमचं स्वागत आहे. आम्ही पण बरे. बघा आमचा चिरू, चिरू कसा बसलाय बघा आमचा येऊन चिरू. आणि हे बघा दोघं जण कसं खाणं चालले. हा सोना, हा ग, दिसत नाही आमच्या चिरूला. हे ना चिरू, कसं मायाच्या आईच्या खाली पदरच्या बस ते लेकरू मस्त असं बसते बघा येऊन मस्त बसले. हे दोघं जण खायला लागलेत पेरू. जेवण झालं आत्ताच. मस्त अशी कांद्याची पाच चपाती खाऊन झाली. बसते कसं करून बघा. असं केलं ना आवडते त्याला. नाही दोघं जण दाखवतो तुम्हाला. मस्त पेरू खाणं चाललं असं. बबीचं द्यायचं जेवण झाले, चपाती हे खाऊन झाली, पेरू खाते आता. शना आवडला पेरू? आवडला? खा. असं पेरू खाणं चाललंय. बबी नमस्कार करून दाखव सगळ्यांना. कधी खाऊ द्या आम्हाला. मस्त असं बसले तर खात पेरू हे दोघं जण. आणि चिरू माझ्या जवळ बसला. चिरू दिसत नाही ना ग तुला, कशाला धडकती तू? या म्हणा सगळ्यांनी पेरू खायला. बघा आमचे बबी कसे पेरू खातेत, जेवतेत मस्त असे. चिरू भूक लागली माझ्या सोनाला. सोना, सोना आला, बिट्टुडी आली आता. सोना काय झालं ग लाडू, आज लय गोड बसली. हम्म हे गेले दोघं जण याच्या वाटत जाते ते चाव परेशान करते त्याला, खेळते हे होतं याला परेशान करते ते बस ते आपला शांत परेशान करते दोघं जण. म्हणून कसं वळ. पिरू, पिरू कुठे गेला? पिरू बसला पिंजरा. चिरू मी पिरू आहे. पिरू शना हा ग लाडू. चला मग बाय सगळ्यांना. हे ना बब्बी, गुड नाईट म्हणा. हम्म थंडी वाजायला लागली म्हणजे चिरूला थंडी वाजती. अशी मायाच्या सावलीत घ्यायचं लागते. अशी मायाची सावली, थंडी वाजते आमच्या चिरूला. चला म्हणा आमच्या चॅनलला लाईक करा म्हणा, सबस्क्राईब करा म्हणा, कमेंट करा म्हणा. आमचा चिरू कसा दिसतोय बघा, सांगा कमेंट करून. कसा बसलाय बघा चा.